शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष मैदानामध्ये उतरलेला आहे. पुण्यातील देहूमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात येणार आहे. आमदार रोहित पवार या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. पक्षासह वारकरी आध्यात्मिक आघाडीचं आंदोलन हे असणार आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी देहूमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि वारकरी आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं लाक्षणिक उपोषण केलं जाणार आहे. देहूच्या मुख्य मंदिर प्रवेशद्वाराजवळ हे आंदोलन होणार आहे. त्यासाठी आमदार रोहित पवार यांनी देहूतील मुख्य मंदिरामध्ये येत विठू माऊली आणि संत तुकाराम महाराज यांचं दर्शन घेतलेलं आहे. दिवाळी निमित्तानं देहूच्या मुख्य मंदिरामध्ये गर्दी असते, मात्र रोहित पवार यांनी याच दर्शन रांगेमध्ये उभं राहून दर्शन घेतलंय. काही वेळामध्येच या लाक्षणिक उपोषणाला सुरुवात होणार आहे.
सामान्य लोकांचा विचार करावा, शेतकऱ्यांचा करावा, मजुरांचा करावा, महिला सुरक्षतेचा करावा, आमचे जे युवा ज्यांच्याकडे हातामध्ये डिग्री आहे पण काम नाही यांचा तिथं करावा, वडीलधाऱ्यांचा करावा. म्हणजे खैला खऱ्या अर्थाने रयतेचा विचार हा केला पाहिजे असे साकडे तुकोबारायांसमोर तिथं आम्ही मांडलेले आहे. त्याच्याच बरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की मुद्द्यावर बोललं गेलं पाहिजे. संतांनी आपल्याला सर्वांना शिकवलंय, भेदभाव करा करू नका.
Zee चोवीस तास.